नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण चल ही संकल्पना जी आहे ती समजून घेतली होती. चल म्हणजे नेमकं काय आहे, कारण संशोधनाच्या दृष्टिकोनातून कसं महत्व आहे यावरही आपण काय केलं होतं, दृष्टिक्षेप हा टाकला होता. शिवाय आपण चलांचे जे प्रकार आहेत ते आपण बघत होतो, त्यामध्ये स्वतंत्र आणि परतंत्र चल नेमकं काय आहे याबद्दल आपण काय केली होती, माहितीही घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण चलांचा जो पुढचा प्रकार आहे म्हणजे बाह्य चले म्हणजे एक्स्ट्रॉनियस चले व्हेरिएबल्स म्हणजे नेमकं काय आहे ते आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. आता आपल्याला स्वतंत्र आणि परतंत्र चलाची परिचय झाल्यानंतर ही जी काही बाह्य चलं जी असतात म्हणजे स्वतंत्र आणि परतंत्र चलावर, स्वतंत्र चला व्यतिरिक्त इतर जे काही भाग जे असतात की इतर जे काही घटक असतात ते त्या परतंत्र चलावर काय करत असतात, परिणाम हे करत असतात. शिवाय अनावधानाने अभ्यासाचे परिणाम सुद्धा त्याच्यामुळे काय होऊ शकतात, बदलवू सुद्धा शकतात. म्हणजे आता समजा तुम्ही ऑनलाईन अभ्यासाच्या दृष्टिकोनातून काही माहिती जर विद्यार्थ्यांपुढे सादर जर करत असाल तर निश्चितच ऑनलाईन पद्धती नेमकी काय आहे किंवा वेगवेगळे मीडियाज नेमके काय आहेत हे विद्यार्थ्यांना माहिती असतं आणि म्हणून तुम्ही जर त्याचं महत्व पटवून देण्याचा जर प्रयत्न करत असाल तर ते कळत ना कळत कुठेतरी त्याच्यावर इम्पॅक्ट करत आहे, कारण ह्या बाबी मुलांना अगोदरच माहिती आहेत आणि म्हणून त्यामुळे ते योग्य पद्धतीने किंवा सक्रिय पद्धतीने ते तुमचं काय करू शकणार नाहीत, ऐकू शकणार नाहीयेत. आणि शिवाय तुम्ही जो काही प्रयत्न करत आहात किंवा तुमचा जो काही हेतू आहे तो हेतू मे बी तिथे काय होऊ शकणार नाही, साध्य होऊ शकणार नाहीये. आणि म्हणून हे स्वतंत्र चलाच्या व्यतिरिक्त इतर काही घटक जे आहेत ते काय करत असतात, परिणाम करत असतात. त्याच्यामुळे ते अभ्यासाचे किंवा जे काही तुम्ही संशोधन कार्य हाती घेतलेलं आहे त्या संशोधन कार्यावर सुद्धा काय होऊ शकतात, परिणाम हे होऊ शकतात. शिवाय ह्या चलांना गोंधळात टाकणारे चल असं सुद्धा म्हटलं जातं, कारण जो तुम्ही प्रयोग करणार आहात त्या प्रयोगाच्या निष्कर्षावर काय करू शकता, ते परिणाम हे करू शकतात. म्हणजे जर तुमच्या डोक्या म्हणजे जे संशोधन कार्य तुम्ही हाती घेतलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही प्रायोगिक पद्धतीने जर ते काम करत असाल, ते करत असताना कदाचित त्याबाबतचे इतिहास असेल किंवा त्याची पार्श्वभूमी जी आहे ती मुलांना माहिती असण्याची शक्यता आहे आणि त्या माहिती असल्यावरच पुन्हा तुम्ही आणखी जर माहिती देण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला योग्य पद्धतीने तिथे रिस्पॉन्स मिळणार नाहीये आणि तुम्हाला जे काही अपेक्षित निष्पत्ती जी आहे ती सुद्धा मिळणार नाही. म्हणून कुठेतरी त्याला गोंधळात टाकणारं चल असं सुद्धा काय केलं जातं, म्हटलं जातं. आता उदाहरणार्थ बघा, परीक्षेच्या कामगिरीवर झोपेच्या कमतरतेचा परिणाम. हे आपल्याला माहिती आहे की जर परीक्षेमध्ये चांगले गुण जर मिळवायचे असेल तर आपली झोप सुद्धा चांगलं होणं गरजेचं आहे. पण मात्र जर चांगल्या प्रकारची झोप जर झाली नाही परीक्षेच्या कालावधीमध्ये तर नॅचरली तुम्हाला त्याला काय म्हणजे त्याच्यामुळे तुमच्यावर काय होत असतो, परिणाम हा होत असतो. मग आता तुम्ही ह्या परीक्षेच्या कामगिरीवर झोपेच्या कमतरतेच्या परिणामाचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर बाह्य चले तिथे कोणती कोणती येऊ शकतात आहे, त्या व्यक्तीचं असेल किंवा त्या विद्यार्थ्याचं असेल किंवा विद्यार्थिनीचं असेल, काय असेल, वय असेल, हे बाह्य चलमध्ये येत आहे. लिंग असेल म्हणजे मुलगा आहे की मुलगी आहे, म्हणजे अशा प्रकारचं लिंगावर सुद्धा काय करू शकतं, त्याच्यावर परिणाम करू शकतं. अभ्यासाच्या सवयी नेमक्या काय आहेत त्या व्यक्तीच्या किंवा त्या विद्यार्थ्याच्या ज्या आहेत त्या अभ्यासाच्या सवयी काय आहेत, त्या सवयी सुद्धा त्याच्यावर काय करू शकत आहेत, परिणाम करू शकत आहेत. शिवाय त्याची शैक्षणिक पार्श्वभूमी जी आहे त्या विद्यार्थ्याची ती सुद्धा काय करू शकते, त्याच्यावर परिणाम करू शकते आहे. म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे जे काही बाह्य चल जी आहेत या बाह्य चलांचा त्याच्यावर काय होऊ शकतो, परिणाम होऊ शकतो आहे. आणि ही चल जी आहेत ही आपण काही आपल्या संशोधनामध्ये आपण असं गृहीत धरले, आपण स्वतंत्र आणि परतंत्र चलाचा जास्तीत जास्त काय केलेला असतो, विचार हा केलेला असतो. परंतु ही परिणाम करणारी इतर काही चल जी आहेत या चलांचा आपण काय करत नाही, बऱ्याच वेळेला विचार करत नाही. पण ज्या वेळेला तुम्ही प्रायोगिक पद्धतीने हे संशोधन कार्य हाती घेत असता तर अशा प्रकारच्या बाबी ज्या आहेत, घटक जे आहेत ते लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून या परीक्षेच्या कामगिरीवर झोपेच्या कमतरतेच्या परिणामाचा अभ्यास करत असताना हेही काही वेगवेगळ्या प्रकारची चल जी आहेत ती लक्षात घेणं गरजेचं आहे आणि तीच काय आहेत, आपली बाह्य चले आहेत. मग आता ही बाह्य चल जी आहेत त्याची सुद्धा वेगवेगळी प्रकार आहेत. ती प्रकार कोणती आहेत ती आता आपण काय करूया, बघूया. पहिला प्रकार जो आहे तो आहे परिस्थितीजन्य चल असं त्याला म्हणतात किंवा सिच्युएशनल व्हेरिएबल्स त्याला म्हटलं जातं. दुसरं जे चल आहे म्हणजे बाह्य चलातला दुसरा जो काही प्रकार आहे तो आहे सहभागी किंवा व्यक्तिगत चले, म्हणजे पार्टिसिपंट किंवा पर्सन व्हेरिएबल असं त्याला म्हटलं जातं. तिसरा जो प्रकार आहे तो आहे प्रयोगकर्ता किंवा अन्वेषक प्रभाव त्याला असं म्हटलं जातं. म्हणजे जो एक्सपेरिमेंटर जो आहे किंवा इन्व्हेस्टिगेटर जो आहे त्या इन्व्हेस्टिगेटरचा इफेक्ट त्यावर आधारित ते काय आहे प्रकार तो पडत असतो. आणि चौथा जो प्रकार आहे तो डिमांड कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे मागणी वैशिष्ट्य असं आपण त्याला काय करू शकतो, म्हणू शकतो आहोत. असे हे बाह्य चलाचे वेगवेगळे चार प्रकार आहेत. आता आपण एकेका प्रकाराबद्दल काय करूया, माहिती घेऊया, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की नेमक्या हे बाह्य चल जी आहेत ती कशा पद्धतीची आहे. आता परिस्थितीजन्य चले, आता ही परिस्थितीजन्य चले म्हणजे नेमकं काय आहे की ज्या वेळेला तुम्ही एखादा प्रयोग करत असतात, म्हणजे तुमच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर प्रायोगिक संशोधन हाती घेतलेलं असेल तर ते त्या अनुषंगाने तुम्ही जे काही प्रयोग करत असतात किंवा जे काही तुम्ही ऍक्टिव्हिटी तिथे काही ती राबवत असतात, तर त्याच्यामुळे काय होतं की आजूबाजूची जी काही परिस्थिती असते त्या परिस्थितीच्या अनुषंगाने निष्कर्षांवर परिणाम करणारे काही घटक तिथे नॅचरली त्या परिस्थितीमध्ये उपलब्ध असतात. मग भौतिक साधनं असतील, काही वातावरण वगैरे असेल, बरोबर आहे की नाही? या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या ह्या परिस्थितीशी निगडीत असतात आणि त्या कळत न कळत काय होत असतात, आपल्या प्रयोगाच्या निष्कर्षावर परिणाम ह्या करत असतात. म्हणजे उदाहरणार्थ आपण बघूया की सहभागींच्या वर्तनावर परिणाम करणारे घटक. मग आता तिथे कोणकोणते घटक असण्याची शक्यता आहे हेही महत्वाचं आहे. मग तिथे आवाज असेल किंवा त्यावेळचं तापमान वगैरे असेल किंवा तिथला प्रकाश वगैरे नेमका कसा आहे, अंधुक आहे का की खूप अगदी फुल प्रकाश आहे की ज्याच्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांना तिथे बसण्यासाठी त्रास होतो आहे, आवाजाचा काही त्रास होतो आहे का. म्हणजे अशा प्रकारे अवतीभोवती जे काही घटक असतात, भौतिक जे काही साधनं जी असतात, काही वातावरण निर्मिती करणारे जे काही घटक असतात, त्याचा तुमच्या प्रयोगावर कुठेतरी काय होत असतो, इम्पॅक्ट येत असतो. आणि त्या इम्पॅक्ट येणाऱ्या चलालाच आपण काय म्हणत असतो, परिस्थितीजन्य चल असं म्हणत असतो. आणि परिस्थितीनुसार तुमच्या प्रयोगावर काहीतरी परिणाम हा होत असतो आणि वेगवेगळे प्रकारचे घटक तिथे कारणीभूत असतात. मे बी तुम्हाला इतर घटकांची सुद्धा काय करता येईल, यादीही करता येईल, परंतु परिस्थितीजन्य चलांमध्ये या बाबी काय येत असतात, मोडत असतात. पुढचा जो बाह्य चलातला दुसरा जो प्रकार आहे तो काय आहे, सहभागी किंवा व्यक्तिगत चलन. म्हणजे काय की तिथे पार्टिसिपंट कोण आहे किंवा पर्सन नेमका कोण आहे यावर फार गोष्टी काय होत असतात, अवलंबून असतात. आता आपल्याला माहिती आहे की तुम्ही ज्या गटावर प्रयोग करत आहात तर प्रत्येक व्यक्ती जो आहे तिथे सहभागी असणारा प्रत्येक विद्यार्थी जो आहे तो काय आहे, एकमेकापेक्षा भिन्न आहे. त्याचे विचार असतील, त्याचे आचार असतील, त्याची माहितीची देवाणघेवाण करण्याची प्रक्रिया असेल, समजून घेण्याच्या बाबी असतील, अभ्यास करण्याच्या पद्धती असतील, किंवा आपण म्हणूया की त्याचं एकूणच वागण्याची पद्धती जी आहे ती सुद्धा काय असण्याची शक्यता आहे, वेगळी असण्याची शक्यता आहे. आणि म्हणून तिथे सहभागी जे काही व्यक्ती असतात तर त्या व्यक्ती एकमेकांपेक्षा काय असतात, भिन्न असतात, ते आपल्याला माहिती असतं. आणि म्हणून त्या भिन्नत्वाचा सुद्धा आपल्या प्रयोगावर काय होत असतो, परिणाम होत असतो. कारण त्या व्यक्ती त्या वेगवेगळ्या घटकांशी काय असतात, संबंधित असतात आणि म्हणून त्या अनुषंगाने आपल्या प्रयोगावर सुद्धा काय होण्याची शक्यता असते, परिणाम होण्याची शक्यता असते. मग उदाहरणार्थ त्यांचं लिंग असेल, त्याची अभिरुची वगैरे असेल, त्याची एकाग्रता वगैरे असेल, त्याची चिंता वगैरे करण्याची लेव्हल असेल किंवा बुद्धिमत्ता वगैरे असेल, त्यावेळेला त्याची मानसिकता नेमकी काय आहे, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपल्या प्रयोगाच्या निष्कर्षांवर खूप काय करत असतात, परिणाम करत असतात. म्हणजे तुम्ही कितीही मनमोकळेपणाने, कितीही सकारात्मक रीतीने प्रयोग करण्यासाठी म्हणजे तुम्ही गेलेला असाल किंवा त्या अनुषंगाने तुम्ही तसं ट्रीटमेंट जी देत असतात, परंतु तुमच्याकडे तुम्ही ज्या गटावर किंवा लक्ष गट तुमचा जो आहे त्या गटाच्या अनुषंगाने असे वेगवेगळे प्रकार जे आहेत, कारण व्यक्ती भिन्नता आपल्याला माहिती आहे, सगळेच एकासारखे नाही आहेत. जरी तुम्ही पाचवीचा गट घेतलेला असेल, दहावीचा गट घेतलेला असेल, बारावीचा गट घेतलेला असेल, तिथे एकाच वयाची जरी मुलं असली, मुली असल्या तरी सुद्धा त्यांच्यामध्ये लिंग असेल किंवा अभिरुची असेल किंवा एकाग्रता जी असेल, ह्या सगळ्या बाबींमध्ये काय आहे, भिन्नता आहे. भिन्नतेचा परिणाम कुठे ते आपल्या प्रयोगावर होत असतो आणि त्या त्या प्रकाराला काय म्हणत असतो आपण, सहभागी म्हणजे चल असं आपण त्याला म्हणत असतो. या बाह्य चलाचा पुढचा जो प्रकार आहे तो आहे प्रयोगकर्ता किंवा अन्वेषक प्रकार प्रभाव. म्हणजे जो संशोधक असेल किंवा जो प्रयोग करणारा जो व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या प्रभावावरही खूप काही गोष्टी अवलंबून आहेत. आणि म्हणून प्रयोग नेमका काय आहे, प्रयोग ज्यांनी कसे वागावे अशी त्याची काहीतरी अपेक्षा असते की त्याला असं वाटत असतं की मी जर त्यांना अगोदर माहिती देऊन टाकली किंवा मी जर अशा प्रकारे वर्तणूक केली तर मला अशा प्रकारे ते रिस्पॉन्ड करणार आहेत किंवा त्यांनी असं वागावं म्हणून आपण काहीतरी काय करत असतो, अपेक्षा व्यक्त करत असतो, तशा प्रकारची कृती आपण करत असतो की कळत न कळत ते मुलं ऑटोमॅटिकली आपल्याला काय करत असतात, त्या प्रकारेच प्रत्युत्तर प्रतिसाद जो आहे ते आपल्याला देत असतात. आणि मग आपल्याला प्रयोग चांगला व्हावा किंवा आपल्या प्रयोगाचे निष्कर्ष चांगले यावेत अशा दृष्टीने प्रयोगकर्ता जो आहे किंवा संशोधक जो आहे तो प्रयत्न करत असतो. आणि मग आपल्याला अपेक्षित माहिती काढण्याच्या मिळण्याच्या दृष्टिकोनातून तो त्यांना काय करत असतो, त्या प्रयोगाबद्दल एक तर माहिती सांगणं असेल, त्याबद्दल एक तर सूचना वगैरे असेल, तो काय करत असतो, सांगून टाकत असतो. आणि त्या अनुषंगाने मग मुलं बरोबर काय करत असतात, त्यांना माहिती झालं की बरोबर मग ते आपल्याला सकारात्मकच काय करत असतात, प्रतिसाद देत असतात. आणि मग अशा प्रकारे जे काही घटक परिणाम करतात, मग तिथे त्या प्रयोगकर्ता असेल किंवा संशोधक जे असेल त्याचा स्वभाव असेल किंवा उच्चारण पद्धती वगैरे जी असेल किंवा लिंग वगैरे असेल, त्याचं वय जे असेल, ह्याही काही गोष्टी ज्या आहेत त्या खूप काही परिणाम करत असतात. आणि त्यामुळे ऑटोमॅटिकली समोरचे जे व्यक्ती आहेत ज्याच्यावर तुम्ही प्रयोग करणार आहात त्या व्यक्तींवर तुमच्या एकूणच्या वर्तणुकीचा कुठेतरी इम्पॅक्ट येतो आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या निष्कर्षांवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारच्या शक्यतेला किंवा अशा प्रकारचे परिणाम करणारे जे काही चल आहेत त्याला आपण काय म्हणतो, प्रयोगकर्ता प्रभाव चल असं त्याला म्हटलं जातं. बाह्य चलाचा पुढचा जो काही प्रकार आहे तो आहे मागणी वैशिष्ट्य म्हणजे डिमांड कॅरेक्टरिस्टिक. म्हणजे इथे काय होत असतं की संशोधक काय करत असतो की संशोधन मी कशासाठी करतो आहे, त्याचा हेतू नेमका काय आहे, याचे निष्कर्ष मी कुठे वापरणार आहे, ह्या सगळ्या बाबी जो आहे, हा हेतू जो आहे, हा उद्देश जो आहे, हा संशोधक काय करत असतो, त्याला सांगून टाकत असतो. शिवाय प्रयोग करण्याच्या कार्यवाहीपूर्वीच बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या काय करतो, सहभागींना त्याबद्दल काय करत असतो, माहितीही देऊन टाकतो आहे. आणि त्यामुळे नॅचरली समोरच्या व्यक्ती ज्या आहेत, समोरचा ग्रुप जो आहे, जो काही लक्ष्यगटावर तुम्ही प्रयोग करता आहात त्याचं वर्तणुकीमध्ये कुठेतरी कृत्रिमता येते आहे. मग कदाचित त्यांना ते पटतही नसेल तरी सुद्धा कुठेतरी चांगलं चांगलं वागण्याचा भाव ते मनावर आणत असतात. कुठेतरी मी खूप आदर्श विद्यार्थी आहे किंवा विद्यार्थिनी आहे अशा प्रकारचा भाव ते काय करत असतात, आणत असतात आणि कृत्रिमरित्या त्यांच्या वर्तन काय होत असतं, घडत असतं. आणि मग अपेक्षेनुसार वर्तन बदललं की ऑटोमॅटिकली आपल्या प्रयोगाचे परिणाम सुद्धा काय होऊ शकतात, बदलू शकतात. म्हणजे याला काय म्हणतो, ह्या अशा प्रकारचे चल जी आहेत त्या चलांना काय म्हणतो आपण, मागणी वैशिष्ट्य असं आपण म्हणत असतो. मग हे सहभागी जे व्यक्ती जे आहेत किंवा लक्ष्यगट जो आहे त्या लक्ष्यगटावर परिणाम करणारे घटक पुन्हा कोणते आहेत, आजूबाजूचा परिसर आहे किंवा संशोधकाची वैशिष्ट्य वगैरे आहे, संशोधक दिसतो कसा आहे, त्याने कोणते कपडे घातलेले आहे, तो आपल्याशी कसा बोलतो आहे, त्याचा एकूणच दिसणं कसं आहे या किंवा त्याचं वर्तन नेमकं कसं आहे, या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या बाबी काय करत असतात, परिणाम करत असतात. आणि त्या अनुषंगाने त्या प्रयोगावर सुद्धा काय होत असतो, कळत न कळत विपरीत हा परिणाम हा होत असतो. त्या रीतीने मित्रांनो आता आपण लक्षात आलं असेल की बाह्य चलांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होत असतो, कारण प्रयोग करत असताना आपण या गोष्टी लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आणि जर आपण यांना टाळून जर काही करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला आपली जी उद्दिष्ट आपण जी गृहीत धरलेली आहे त्या उद्दिष्टापर्यंत आपण पोहोचू शकणार नाही. तरी म्हणून ही बाह्य चले जी आहेत ती नेमकी कोणकोणती असू शकतात, त्याचे प्रकार नेमके काय आहेत, यावर आज आपण काय केली, सविस्तर माहिती बघितली. पुढील भागात आपण चलांचे जे इतर प्रकार आहेत त्यामधलं नियंत्रित चल आणि मध्यस्थ चल हा प्रकार नेमका काय आहे त्यावर आपण अधिक माहिती घेऊया. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.